नमस्कार मित्रांनो, माहिती अड्डा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद जळगावने कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा जो निकाल जाहीर केलेला आहे, तर त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माहिती अड्डा हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर फायनली जळगाव झेडपीने कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा जो निकाल आहे तो त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाहीर केलेला आहे आणि ती निकालाची PDF तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे तुमच्यासमोर आहे. तर मित्रांनो, ही निकालाची PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला आपण या PDFची लिंक दिलेली आहे आणि इतर झेडपीचे पण तुम्हाला जर ग्रामसेवक या पदाचे निकाल डाउनलोड करायचे असतील तर त्याची पण लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही त्या झेडपीचा निकाल डाउनलोड करू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेले मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.